हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of S O. S ओमध्ये S म्हणजे सन आणि ओ म्हणजे ऑफ होत आहे. असे S Oचा फुल फॉर्म सन ऑफ होत आहे. S O S ओमध्ये S म्हणजे सन आणि ओ म्हणजे ऑफ होत आहे. असे S Oचा फुल फॉर्म सन ऑफ होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.